ना कसलं तामझाम ना जास्तीच्या मसाल्यांचं टेन्शन. आज आपण घरामध्येच उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून कुरकुरीत, चटपटीत आणि मसालेदार अशी tandalachi chakli बनवणार आहोत. स्पेशली आता पावसाळाही चालू झालेला आहे आणि अशा वेळेला गरम गरम चहा आणि सोबत असं स्नॅक्स असेल तर खूपच मज्जा येते. तेव्हा झटपट बनणारी ही chakli आज आपण बनवणार आहोत. चला मग सुरू करूयात रेसिपीला. सर्वात आधी chakli बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता प्रमाण म्हणाल तर कोणत्याही एक वाटीचं प्रमाण तुम्ही सेट करा आणि त्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये अर्धी वाटी आपण उडीद डाळ इथे घेतलेली आहे. मंद आचेवरती उडीद डाळ जी आहे हलकीशी भाजून घेणार आहोत. इथे उडीद डाळ जी आहे ती आपण काळी नाही पडू द्यायची आहे. आता इथे 2 ते 3 मिनटं छानशी डाळ आपली भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. इथे फुटाण्याची डाळीला आपण जास्त वेळ भाजून नाही घेणार आहोत, फक्त 1 मिनिटासाठी आपण फुटाण्याची डाळ जी आहे उडीद डाळीसोबत भाजून घेणार आहोत, कारण डाळ जी आहे ती पहिल्यापासूनच भाजलेली असते. दोन्ही डाळी छानशा भाजल्या गेलेल्या आहेत. गॅस आपण बंद करूयात आणि डाळ छानशी गार होऊ द्यायची आहे. डाळ आपली आता छानशी गार झालेली आहे. मिक्सरमध्ये वाटून आपण याची छानशी पावडर बनवून घेणार आहोत. आणि इथे आपल्या डाळीही छानशा वाटून झालेल्या आहेत. वाटलेल्या डाळी आपण चाळणीने एकदा चाळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करूनही कधीकधी डाळीचे छोटे छोटे कण जे आहेत ते राहतात, त्यामुळे एकदा चाळूनच याला घ्यायची आहे. हे पहा, चाळल्यावर इथे डाळीचे कण छोटे छोटे दिसत आहेत. आता हे डाळीचे कण जे आहेत आपण एकतर परत एकदा मिक्सरमध्ये बारीक करून याच्यामध्ये टाकून घेऊ शकतो किंवा चटणी बनवण्यासाठीही याचा आपण वापर करू शकतो. इथे 2 चमचे आपण धणे पावडर टाकलेली आहे, 2 चमचा आपण जिरे पावडर टाकली आहे, 2 चमचे मऊ करून बटर घेतलेलं आहे. तर बटर जे आहे ते वितळवायचं नाही आहे, ते मऊ करूनच घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला बटर घ्यायचं नसेल तर तेल गरम करून तुम्ही याच्यात टाकू शकता. आणि चकलीला एक चटपटीत फ्लेवर यावा त्यासाठी मी इथे चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही इथे हिंगचाही वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं जे सारण आहे ते एकजीव करून आपण हाताने आधी चोळून घेणार आहोत. आणि इथे चकलीचं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता चकलीचं पीठ मळण्यासाठी आपण इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे chakli आपली छानशी खुसखुशीत होते. थंड पाण्याचा वापर कराल तर chakli आपली कडक होते. आता थोडं थोडं पाणी घालत आपण चकलीचं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर चकलीचं पीठ जे आहे ते आपण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशा प्रमाणात मळून घ्यायचं आहे. आणि इथे चकलीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता पीठ मी अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे.
इथे आपण एक ताट घेतलेलं आहे. ताटाच्या उलट्या बाजूला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती चकल्या जेव्हा आपण सोडू ते व्यवस्थित निघतील आणि तळाला चिटकणारही नाहीत. आता chakli साच्यामध्ये मावेल इतकं पीठ घालून आपण चकल्या सोडून घेणार आहोत. आणखी एक म्हणजे चकला सोडताना पीठ जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून आपण पीठ मळून घ्यायचं आहे, मग त्याच्या चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारच्या चकल्या साऊथ इंडियामध्ये जास्त प्रमाणात बनवल्या जातात आणि बनवायलाही सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. इथे जर तुम्हाला चकलीचा आकार नको असेल तर तुम्ही जाड शेवेचा जो साचा असतो त्या साच्यानेही आपण चकल्या ज्या शेवेसारखे सोडू शकतो. आणि इथे काही चकल्या मी सोडून घेतलेल्या आहेत. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छानसं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छानसं गरम झालं की आपण चकल्या याच्या सोडून घेणार आहोत. इथे चकल्या सोडताना तेल हातावरती उडू नये म्हणून मी असं झाऱ्यावरती चकल्या घेतलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. त्यामुळे तेल अंगावर उडणार नाही, हातही भाजलं जाणार नाही. चकल्या तेलामध्ये सोडल्यावर लगेचच त्याला पलटायचं नाही. थोड्याशा चकल्या तळल्या आणि वर आल्या मगच आपण चमचाने याला पलटून घेणार आहोत, कारण लवकर जर आपण चमचा त्याला लावू तर चकल्या ज्या आहेत ते तेलामध्ये तुटतात. असं होऊ नये म्हणून चकल्या 2 ते 3 सेकंदासाठी आपण तेलामध्ये ठेवायचं आहे, मगच त्याला झाऱ्याने पलटून घ्यायचं आहे. आता जेव्हा आपण चकल्या तेलामध्ये सोडू तेव्हा तेल तरी आपलं कडकडीत गरम असणं गरजेचंच आहे, पण जेव्हा चकल्या तळत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी मीडियम करायची आहे, म्हणजे चकल्या ज्या आहेत त्या आतूनही तळले जातील. सुरुवातीला तेलाचा अंदाज घेण्यासाठी थोड्याच चकल्या मी तेलामध्ये सोडून घेतल्या होत्या. आता या चकल्या छानशा तळल्या गेलेल्या आहेत, त्या आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि इथे चकल्यांचा दुसरा बॅचही आपण तेलामध्ये सोडून घेत आहोत. खूपच सोपी पद्धत आहे. झारा किंवा उलथण्यावरती अशा पद्धतीने आपण चकल्या घ्यायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या. आणि चकल्या सोडताना तेल गरम करायचं आहे आणि तळत असताना मध्यम आचेवरती आपण गॅसची फ्लेम ठेवणार आहोत, म्हणजे चकल्या ज्या आहेत त्या आतपर्यंत छानशा तळल्याही जातील.
छानशा तळल्या गेलेल्या आहेत ह्या चकल्या आपण.
आणि सगळ्या पिठाच्या चकल्या आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. आणि इथे आपण सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत.
ही पहा, खूपच असे कुरकुरीत असे आपल्या चकल्या झालेल्या आहेत.
तेव्हा ही तांदळाच्या चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, कारण तांदळाच्या चकलीची ही रेसिपी सोपी आहे, चटपटीत आहे आणि झटपट होणारी आहे. तेव्हा नक्की नक्की करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. Thanks for watching.